नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. बघा, हे केंद्र शासनाचं पत्रक आहे, म्हणजेच आपल्या राज्य सरकारचं. जर तुम्ही पाहिलं तर आता हे पत्रक मी पूर्ण वाचते. आपण गेल्या काही वर्षापासून खूप सारी योजनाबाह्य काम करत आहोत, तर ती योजनाबाह्य काम करणं योग्य आहे का? तर ते आजचे जे पत्रक म्हणजे 30/1/2026 कालचंच लेटर आहे हे आणि याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहेत केंद्राच्या अनुषंगाने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी कोणती कामं करावी. तर ते पत्रक मी तुम्हाला पूर्ण वाचून दाखवते. सध्या वस्तुस्थितीमध्ये काय सुरू आहे आणि केंद्राचं पत्रक काय म्हणतं, तर हेच आपल्याला बघायचं. तर बघा, इथं विषय दिलेला आहे. हा बघा, विषय दिलेला, एकात्मिक बालविकास सेवा योजनेत कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांना योजनेशी संबंधित नसलेली कोणतेही कामकाज देण्यात येऊ नये. संदर्भ: भारत सरकार, महिला व बाल विकास मंत्रालय, नवी दिल्ली यांचे अर्धशासकीय पत्र क्रमांक 11/2/2021 आणि ते 28 ऑक्टोबर 2025चं आहे. म्हणजे हे केंद्र सरकारचं हे पत्रक आहे, केंद्र सरकारने इश्यू केलेलं पत्रक आहे की अशा पद्धतीने आपल्याला कुठल्याही प्रकारचं जे आपलं योजनाबाह्य काम आहे तर ते काम आपल्याला देण्यात येऊ नये. तर त्याच्यासाठी सर्व जिल्हा कार्यक्रम अधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी तर यांना याच्या पत्रकाच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्र शासनाने सूचित केलेलं आहे. असं हे पत्रक आहे. सध्या आपण खूप साऱ्या कामांनी अशा त्रस्त होत आहोत आणि अशा त्रस्त होत असताना जर शासनाचा अशा पद्धतीचं जर पत्रक येत असेल म्हणजे मग आपण काय करतोय नेमकं, किती पद्धती, किती प्रकारचा आपण त्रास सहन करतोय, ते पत्रक स्पष्ट सांगते. केंद्र शासनाच्या ज्या गाईडलाईन्स आहेत की ज्या पद्धतीने आपण आपलं जे काम आहे, तर मुळात आपलं जे काम आहे अंगणवाडी केंद्राचं, जे मिशन सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 या अंतर्गत अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस तर यांचं नेमकं काम काय आहे, यांच्या कामाचा मूलभूत म्हणजे जे काम आहे ते कुठलं आहे, 0 ते 6 वर्षाची मुलं, गरोदर स्तनदा माता, किशोरवयीन मुली यांच्या पोषण, आरोग्य आणि शिक्षणाची जबाबदारी ही मुख्य करून आपल्यावर असताना आपल्याला निवडणूकचं काम, सर्वे, इतर विभागांची कामं दिली जातात. तर बघा, याच्यामध्ये दिलेल्यानुसार मी तुम्हाला आता वाचून दाखवते, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही बघू शकता. उपरोक्त विषयाला अनुसरून कळवण्यात येते की केंद्र पुरस्कृत एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या अंगणवाडी परीक्षेत परिक्षेत्रातील 0 ते 6 वर्ष वयोगटातील बालके, गरोदर स्त्रिया, स्तनदा माता यांचा आहार व आरोग्य तसेच बालकांच्या पूर्वशालेय शिक्षणाचे कर्तव्य योजनेतील सेवांद्वारे पार पाडतात. तथापि या अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांना योजनेशी कोणतेही सहसंबंध नसलेल्या सेवांचे कामकाज, उदाहरणार्थ निवडणुकीचे कामकाज, सर्वेक्षण तसेच योजनाबाह्य कामकाज करण्यासाठी आदेशित केले जाते. या योजनेचा बाह्य कामकाजाचा त्यांच्या नियमित कामकाजावर विपरीत परिणाम होतो. तसेच अशा योजनाबाह्य कामकाजामुळे सदरचे मानधनी कर्मचारी यांच्यावर अतिरिक्त कामकाजाचा बोजा वाढत आहे. याकरिता येथून पुढे एकात्मिक बाल विकास सेवा योजनांतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांना एकात्मिक बाल विकास सेवा योजनेशी संबंधित नसलेल्या इतर कोणत्याही कामकाजासाठी आदेशित करू नये, अशा स्पष्ट सूचना केंद्र शासनाने माननीय सचिव, महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र राज्य यांना अर्धशासकीय पत्राद्वारे कळवलेलं आहे. सोबत संदर्भीय पत्राची प्रत जोडत आहे. तर यास अनुसरून आपणास कळवण्यात येते की येथून पुढे कार्यरत अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांना एकात्मिक बाल विकास सेवा योजनेशी संबंधित नसलेले कोणतेही कामकाज करण्यासाठी आदेशित करण्यात येऊ नये. सोबत केंद्र शासनाचं संदर्भीय लेटर देखील जोडलेलं आहे. तर तुम्ही जर पाहिलं तर बघा, हे आयुक्तालयाचं लेटर आहे आणि केंद्र शासनाचं देखील ते हे जे आहे, हे जे लेटर आहे ते सर्व केंद्र शासनाच्या लेटरला अनुसरून आहे किंवा केंद्र शासनाच्या 2.0 याला धरून जे संदर्भ देऊन हे सगळं आहे. तर आपण साधारणतः गेल्या मागच्या वर्षापासून आपण लाडकी बहीण योजना असेल, त्याच्यानंतर आता एकल महिला सर्वेक्षण असेल, त्याच्यानंतर ग्रामपंचायत म्हणजे इलेक्शन जे मतदानाच्या संदर्भात असेल, कुठला दुसरा सर्वे असेल, तर अशी विविध कामं आपल्याला दिले जातात. आणि जी आपली मेन कामं आहे जी इथं सांगण्यात आली, तर त्या कामांवर कुठेतरी आपलं दुर्लक्ष होतंय, कारण की हे काम करणार का ते काम करणार असं होऊन जातं आणि जे आपलं प्रमुख काम आहे तर ते काम आपलं बाजूला होते आणि त्याच्यामुळे आपलं कुपोषणाचं प्रमाण हे खूप वाढत आहे. म्हणजे अशा खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत की ज्या त्याचा जो इम्पॅक्ट आहे किंवा त्याचा जो दुष्परिणाम आहे, इतर कामांचा केल्यामुळे आपल्या जे प्रॉपर काम आहे त्याच्यावर दुष्परिणाम होत आहे. आपल्या मुलांचं प्रॉपर आरोग्य, मुलांचं पूर्वशालेय शिक्षण, तर ह्या सगळ्या गोष्टींवर दुर्लक्ष होतंय. तर त्याच्यामुळे आयुक्तालयाचं देखील कालचंच लेटर आहे, 30, जर तुम्ही तर तारीख पाहिली 30/1/2026, म्हणजे केंद्र शासनाच्या बघा, इथं संदर्भ भारत सरकार व महिला बाल विकास मंत्रालय, नवी दिल्ली यांचे अर्ध शासकीय पत्र क्रमांक, म्हणजे हे केंद्र शासनाचं पत्रक आहे आणि त्याला अनुसरूनच आपल्या राज्याने देखील आपल्या आयुक्तालयातून हे पत्र काढण्यात आलेले आहे. त्याच्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचं योजनाबाह्य काम देण्यात येऊ नये. आपल्याला फक्त आपल्या अंगणवाडीला धरून जी आपली कामं असतात त्याच्या व्यतिरिक्त काम देण्यात येऊ नये. त्याच्यामुळे आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा सर्वे देखील आपण कोणीच करायचा नाही. आपण सगळ्यांनी आता त्या गोष्टीला विरोध करायलाच पाहिजे. एकल महिला सर्वेक्षण देखील आपण केला. ताईंनो, तुम्हाला वाटत असेल की ताई दोघीकडून बोलतात, मुळीच नाही माझ्या ताईंनो, कारण की जोपर्यंत माझ्या हातात कुठली गोष्ट येत नाही तोपर्यंत मला काहीच बोलता येत नाही. परंतु ज्यावेळेस मला भारत सरकारच्या ज्यावेळेस गाईडलाईन्स किंवा भारत सरकारचं जे अर्धशासकीय पत्रक मी ज्यावेळेस पाहिलं, आता स्वतः इंग्रजीमध्ये देखील दिलेलं आहे, खूप साऱ्या गोष्टी दिलेल्या आहेत. बघा, मला असं वाटतंय की आपलं जे मुख्य काम आहे ते कुठंतरी बाजूला राहतंय आणि ते काम सोडून आपण कुठल्या तरी चुकीच्या कामावर जातोय आणि असा संदर्भ भारत सरकारचा आहे. आपला जे आपण आपलं काम करायचं आहे तर ते आपण आपले 0 ते 6 वर्ष वयोगटातील मुलं, गरोदर स्तनदा माता, किशोरवयीन मुली यांच्या पोषण आणि आरोग्य आणि शिक्षणाची जबाबदारी आपल्यावर आहे. ते काम सोडून आपण दुसरं काम करायचंच नाही. हा जर भारत सरकारचा जर निर्णय असेल, भारत सरकारचं जर असं पत्रक असेल तर नक्कीच आपण याला ठामपणे विरोध केला गेला पाहिजे. बघा, यांचं पत्र हे PDFच्या स्वरूपात आपल्यासमोर उपलब्ध झालेलं आहे आणि त्या पत्रकाचा अनुषंग घेऊनच बघा इथं दिलेला आहे, Are you aware Mission Saksham Anganwadi and Poshan 2.0 हे बघा याच्यात दिलेलं आहे. तर त्याच्या अंतर्गत आपल्याला जे आपलं दिलेलं बघा अंडर 6 इथं गाईडलाईन्स आहेत त्यांच्या, याच्यातलं देखील मी संदर्भ वाचला आणि त्याच्यावरूनच मी हे सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगू शकत आहे. जर तुम्ही इथं पाहिलं तर बघा इथं 0 ते 6 वर्ष मुलं दिलेले आहेत, इथं गरोदर किशोरवयीन मुली दिलेल्या आहेत, इथं गरोदर माता, इथं स्तनदा माता. तर यांच्याच आपल्याला जे काम आहे त्यांचं आरोग्य, पोषण आणि शिक्षणाचं हे सोडून आपल्याला दुसरं काम करायचं नाही. हे जर आपण पाहिलं तर हे केंद्राचंच अर्धशासकीय पत्रक आहे आणि त्याला अनुषंगून आता ते आपल्यापर्यंत आलेले आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर मला असं वाटतं की सगळ्या माझ्या ताईंनी ते वाचावं, ते बघावं आणि त्याच्यानुसारच आपण आता आपला प्रतिकार किंवा विरोध करणार आहोत. कारण की आपण इतर कामात जर लागलो तर आपलं प्रॉपर काम हे राहून जात आहे. म्हणून माझ्या सर्व ताईंना हात जोडून विनंती, ताईंना मला जरी मी व्हिडिओ करत असेल तर मी व्हिडिओ हे कामाचेच करत असते आणि प्रॉपर पुरावा माझ्याकडे आला की लगेच मी त्या गोष्टीला विरोध देखील करते. त्याच्यामुळे हे काम आपलं नाही हे स्पष्ट जर आपल्याला कळलेलं आहे तर आपण नक्कीच या कामाला आपण सगळ्यांनी विरोध करायचा आहे आणि हा विरोध आपला कायमच असा राहणार आहे. कारण की आपल्याला सांगण्यात आलेला आहे, लाडकी बहीणचं सध्याच आता प्रत्येकांना ग्रुपच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की आपण ज्यांच्या ज्यांच्या अडचणी आहेत, ज्यांचं ज्यांचं आहे त्यांच्या घरी आपल्याला जायचंय, त्यांचा तो सर्वे करायचा आहे, त्यांची ती माहिती आपल्याला आपल्याला शासनापर्यंत पोहोचवायची आहे. सर्व गोष्टी मान्य आहेत, परंतु हे काम करत असताना आपल्या मुलांवर त्याचा दुष्परिणाम होणार आहे, आपल्या प्रॉपर गृहभेटीवर त्याचा दुष्परिणाम होणार आहे. मग हे सगळं असताना आपण ते काम करायचं का? तर आपल्या सगळ्यांनी आता निर्धास्त ठेवून या कामाला सगळ्यांनी विरोध करायला पाहिजे. आता आपल्या काही संघटना विरोध करतात, काही करत नाही, म्हणून सगळ्यांनी मिळून या गोष्टीला एकत्र येणं महत्त्वाचं आहे. माझ्या काही ताईंना असंही वाटेल, आता जाग आली का पुष्पावती मोरेला? मला कधीपासूनच जाग आलेली ताईंनो, मी नेहमीच जागी असते, परंतु माझ्याकडे कुठलाही पुरावा असल्याशिवाय मी बोलत नाही. आता एखादी गोष्ट माझ्या हातात आली तर मी ठामपणे बोलू शकते. तसंच आता कडाडून युनियनने देखील विरोध करणं आवश्यक आहे, कारण की नक्की काय होतंय, शासनाचं हे पत्रक सांगतंय वेगळं आणि प्रत्यक्षामध्ये होतं काय, आपण सगळीच कामं करतोय, मग ती कामांपासून आपला सुटका कसा होईल, तर याच्यासाठी सगळ्यांनी एकत्रित येणं आणि आपलं जे काम आहे, मुख्य काम आहे, ते काम मात्र आपण बळकट करणं. आपल्याला कुपोषणमुक्त भारत करायचं आहे किंवा आपले बालकं आपल्या अंगणवाडीतून, म्हणजे आपली अंगणवाडी कुपोषणमुक्त आपल्याला करायची आहे, आपल्याला आपल्या बालकांना पूर्वशालेय शिक्षण एकदम उत्तम द्यायचं आहे. फक्त हाच निर्धार आपल्या डोक्यात असणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे या कामावर आपलं फोकस असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहिती, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ही आपल्या कामाला धरून आहे, त्याच्यामुळे तिला आपण विरोध करू शकत नाही, परंतु ती काम करत असताना अडचणी असंख्य आहेत, तर त्याच्यात दुरुस्ती करण्यासाठी देखील आपल्या युनियनने सांगणं खूप महत्त्वाचं आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला माझ्या परीने जे माझ्याकडे येतं ते सांगण्याचा प्रयत्न केला. ताईंनो, जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्याच गोष्टी कळणार आहेत. सगळ्या म्हणजे सगळ्याच, आपल्या अंगणवाडीला धरून कुठलंही आपलं काम असेल त्याला धरून याच्यावर व्हिडिओ टाकले जातात. त्याच्यामुळे माझ्या ताईंनो, तुम्ही जर या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही व्हिडिओ पाहू शकता की काय काय सुरू आहे. हे आयुक्तालयाचं लेटर आहे आणि कालचंच आहे, त्याच्यामुळे हे देखील खोटं असू शकत नाही. त्याच्यामुळे माझ्या ताईंनो, विरोध करायला शिका. आता जिथं विरोध करायचा तिथं आपण विरोध केला गेला पाहिजे, हे माझं नेहमी म्हणणं असतं. आता नक्कीच आपण याला विरोध करू. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.